कोकण नगरी आंगणेवाडी पावन ही पुण्यभूमी, तिथे प्रगटली आई भराडी भक्त रक्षणासाठी.
आंगणेवाडी श्री देवी भराडी मातेच्या वार्षिक जत्रोत्सवास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अन्नपूर्णा कन्स्ट्रक्शन, आर सी सी व लोड बेरिंग घरांची कामे करून मिळतील. प्रोप्रायटर अनाजी मुणगेकर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव वीस शून्य पाच सव्वीस ब्याण्णव किंवा सत्याऐंशी सहासष्ट एकावन्न शून्य पाच शून्य दोन. आमचा पत्ता मुक्काम पोस्ट कुमामे, कट्टा, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.
कोकण नगरी आंगणेवाडी पावन ही पुण्यभूमी, तिथे प्रगटली आई भराडी भक्त रक्षणासाठी. हो कोकण नगरी आंगणेवाडी पावन ही पुण्यभूमी, तिथे प्रगटली आई भराडी भक्त रक्षणासाठी. प्रत्यही येई क्षणोक्षणी आई तुझ्या ग शक्तीचा, प्रत्यही येई क्षणोक्षणी आई तुझ्या ग शक्तीचा. गंध पसरला दाही दिशा.